जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. काल संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी सर्व जाती धर्मातील लोकांनी सर्व पक्षीय असा महामोर्चा बीडमध्ये निघाला आणि त्या ठिकाणी प्रत्येकाने संतोष अण्णा देशमुखांना न्याय मिळावा यासाठी हातात विविध घोषणांचे फलक घेऊन त्यावर वेगवेगळे कॉमेंट्स लिहून, काळ्या फिती बांधून, हातात काळे झेंडे घेऊन सरकारविरोधात उग्र अशा स्वरूपाचं निदर्शन केलं. त्या सभेच्या ठिकाणी अनेक मान्यवरांची, सर्व पक्षीय नेत्यांची भाषणं झाली. त्यामध्ये प्रमुख मुद्दा एकोणीस दिवसानंतरही संतोष अण्णा देशमुखांचे मारेकरी कसे मोकाट आहेत, ते सापडत नाहीत, तेव्हा राज्याचं गृह खातं काय करतंय, मुख्यमंत्री काय करतात, याचा कुठेही थांगपत्ता लागत नाही. अशा वेळी मुख्यमंत्र्यांनी त्या मोर्चाची थोडीफार दखल घेऊन रात्री जाहीर केलं की त्या मारेकऱ्यांच्या, जे फरार मारेकरी आहेत, यांची मालमत्ता जप्त करा. ठीक आहे, अभिनंदन करू आपण मुख्यमंत्र्याचं या निर्णयाबद्दल. पण मालमत्ता जप्त करणे म्हणजे काय? यापूर्वीही भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं माननीय अजितदादा पवार यांची एक हजार कोटीची मालमत्ता जप्त केली होती आणि त्यानंतर त्यांना निर्दोष करून ती मालमत्ता त्यांच्या स्वाधीन केली. तेव्हा मालमत्ता जप्त करून या मारेकऱ्यांची प्रश्न सुटणार आहे का? बरं, त्यात कुणाकुणाची मालमत्ता जप्त करणार हे सुद्धा स्पष्ट केलं नाही. यामध्ये वाल्मिक कराडांची मालमत्ता जप्त करणार का? कारण त्यांचं नाव अजून तीनशे गु दोनच्या गुन्ह्यामध्ये नोंदवण्यात आलेलं नाही. आज एकोणीस वीस दिवसानंतरही वाल्मिक कराड सापडत नाहीत. काही पत्रकाराच्या मते त्यांच्या मोबाईल लोकेश त्यांचं मोबाईलचं लोकेशन मध्य प्रदेशामध्ये आढळून आलं होतं, त्यानंतर ते स्विच ऑफ आलं. तर काही पत्रकारांच्या मते बीड जिल्ह्यातील बहुतांश ऊसतोड कामगार हे कर्नाटकामध्ये टोळ्यांच्या स्वरूपामध्ये आहेत.
आणि वाल्मिक अण्णा कराड हा ऊस तोड कामगारांच्या किंवा ऊस तोड कामगारांना मदत करत होता, तेव्हा हे वाल्मिक अण्णा कराड कर्नाटकमध्येही असू शकतात त्या टोळींच्या आश्रयाला. तर महाराष्ट्र सरकारला जे की कुठल्याही खुनाचा, मुर्द्याचा किंवा अनेक गोष्टीचा तपास करण्यामध्ये निष्णात असं महाराष्ट्राचं पोलीस खातं, सी I D खातं, आणि त्यांना संतोष अण्णा देशमुखाचे मारेकरीच सापडत नाहीत, त्याचा मुख्य आका वाल्मिक अण्णा कराड हा तर कसाच सापडत नाही. तेव्हा प्रश्न येतो की तुम्ही ज्यावेळेस मालमत्ता जप्तीची नोटीस काढता, ठीक आहे, त्याबद्दल आपण मुख्यमंत्र्याचं अभिनंदनच करायला पाहिजे, कारण कुठलाही निर्णय घेते वेळेस त्या निर्णयाचा सांगोपांग विचार व्हायला हवा. त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी कुणाकुणाची मालमत्ता जप्त करणार, त्यामध्ये वाल्मिक कराडाचं नाव आहे का हेही स्पष्ट सांगायला पाहिजे होतं. आणि जर वाल्मिक अण्णा कराडाची संपत्ती तुम्ही जप्त करणार असाल तर जी मालमत्ता वाल्मिक अण्णा कराड आणि माननीय मंत्री धनंजय मुंडे यांची आहे ती जप्त करणार का? आणि जप्त केल्याच्या नंतर यांना निर्दोष साबित झाले किंवा होईपर्यंत तुम्ही ती मालमत्ता सरकार स्वाधीन करणार का? दुसरी गोष्ट, एकदा जप्त केलेली मालमत्ता ही सरकारी खजिन्यातच जमा व्हावी, अन्यथा माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासारखी ती मालमत्ता जर परत करायची असेल तर जप्तीचे आदेश कशाला? जर तुम्हाला खरंच संतोष अण्णा देशमुखांना न्याय द्यायचा असेल तर केलेली जप्त मालमत्ता, तुम्ही जो आदेश काढलाय ती मालमत्ता पुन्हा कधीही वापस होता कामा नये. कारण हा काही त्यांच्यावर खुनाचा आरोप नाही, तर हा सिद्ध असा खून झालेला आहे. Total C C T V कॅमेऱ्यामधून किंवा स सकृतदर्शनी सगळ्या पुराव्यामधून हे सिद्ध झालेलं आहे आणि यासाठी जनतेला रस्त्यावर यावं लागत आहे. जर संतोष अण्णा देशमुख यांच्यासाठी पूर्ण जिल्ह्यानं, मराठवाड्यानं उठाव केला आहे, तरीसुद्धा या खुनाचे मारेकरी सापडत नाहीत. अशा वेळी एखाद्या सर्वसामान्य माणसाचा जर खून झाला तर त्याचा दखल कोण घेणार? त्याची एफ आर आय तरी नोंद होईल का? किंवा त्या गुन्ह्याचे मारेकरी सापडतील का? असे असंख्य प्रश्न आज महाराष्ट्रवासियांच्या, सर्वसामान्य जनतेच्या मनात आहेत.
ज्या संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाली त्यांच्याविषयी आवाज उचलणारे सत्ताधारी आमदार असतील, विरोधी आमदार असतील, समाजसेविका अंजली दमानिया असतील, छत्रपती संभाजी राजे असतील, तर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील असतील, एवढं त्यानंतर दलित नेते दीपक केदार असतील, असे असंख्य नेते, असंख्य समाजसेवी संघटना यामध्ये समाविष्ट असूनसुद्धा जर सरकार या प्रकरणाची एवढी गांभीर्याने दखल घेत नाही तर मा या महाराष्ट्र सरकारकडून सर्वसामान्यांना न्यायाची अपेक्षा करायची का, असे अनुत्तरित प्रश्न आज महाराष्ट्रातील जनतेच्या आणि मनामध्ये विशेष असे घोंगावत आहेत. तेव्हा माननीय मुख्यमंत्र्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की तुमच्या गृह खात्याला खरंच वाल्मिक अण्णा कराड व संशयित, म्हणजे संशयित नाही, जे प्रमुख मारेकरी आहेत त्यापैकी तीन मारेकरी मोकाट आहेत, हे सापडत कसे नाहीत? ते हिंदुस्थानाबाहेर गेले का? किंवा जर हिंदुस्थानात आहेत तर ते सापडत का नाहीत? तेव्हा गृह खात्यावर देखील प्रश्नचिन्ह उमटतं. याची दखल घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांनी याचा तपास नुसता वाणीतून सखोल तपास चालू आहे, पारदर्शक तपास चालू आहे, अशा गोष्टी आता बंद कराव्या व तुम्ही माननीय मुख्यमंत्री व अजितदादा पवार दोघे मिळून धनंजय मुंडेंना वाचवू पाहत आहात का, हाही प्रश्न उभा राहतो. दुसरी गोष्ट, जर धनंजय मुंडेला आतमध्ये घेतलं किंवा धनंजय मुंडेला मंत्रिपदावर नाही ठेवलं तर ती सुई अजितदादापर्यंत पोहोचेल का, या भीतीपोटी तुम्ही जर निर्णय घेत नसाल तर मात्र खेदाची गोष्ट आहे. तुर्तास एवढंच. जय जिजाऊ, जय शिवराय.